Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Mince. मिन्सच्या मराठीत अर्थ बारीक तुकडे केलेले मांस, खिमा, खिमा करणे, मांस, भाजी इत्यादीचे कापून बारीक तुकडे करणे, नाजूकपणे बोलणे किंवा चालणे, क्लेशकारक सत्य हळूवार व सौजन्यपूर्ण शब्द वापरून सौम्य करणे होत आहे. मिन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Would you like me to mince the meat for you? दुसरा वाक्य आहे, We do not mince the truth. तिसरा वाक्य आहे, I won't mince words. I think your plan is stupid. चौथा वाक्य आहे, Mince the garlic and add to the onion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.